सावंतवाडी शहरामध्ये प्रचाराची धामधूम सुरू आहे. विद्यमान शालेय शिक्षण मंत्री तब्बल 3 वेळा या सावंतवाडी मतदारसंघातून प्रतिनिधित्व करत आहेत. डोअर टू डोअर प्रचार त्यांचा सुरू आहे. या ठिकाणी युवा सेना आणि तमाम पदाधिकारी, शिवसैनिक, महिला आघाडी, सर्वच कार्यकर्ते आणि पदाधिकारी डोअर टू डोअर. आता आपण बाजारपेठेच्या या भागात आहोत. सावंतवाडी शहरामध्ये वातावरण जोरदार आहे. आपल्यासोबत देव्या सुरेजी आहेत. देव्या, कशा पद्धतीने रिस्पॉन्स मिळतोय, कशा पद्धतीने तुमचा प्रचार सुरू आहे? महिला आघाडी सुद्धा आहे, शिवसेनेच्या रणरागिणी सुद्धा आपल्या लाडक्या भावाला चौथ्यांदा आमदार करण्यासाठी या ठिकाणी सज्ज झालेल्या आहेत. मी थेट जातोय देव्याकडे. देव्या, काय सांगते?
महायुतीचे अधिकृत उमेदवार राष्ट्रवादी अजित पवार गट, शिवसेना भाजप या महायुतीचे अधिकृत उमेदवार श्री दीपकभाई केसरकर यांच्या प्रचाराचा झंझावात मोठ्या प्रमाणात सावंतवाडी शहरामध्ये चालू झालेला आहे. भरपूर असा युवकांचा व महिला वर्गाचा पाठिंबा मिळत आहे आणि याच्यातूनच निश्चित होत आहे की दीपकभाई केसरकर हे प्रचंड बहुमताने निवडून येणार आहेत. त्याच प्रकारे आज जो दीपकभाईंच्या माध्यमातून जो संपूर्ण सावंतवाडी शहरामध्ये म्हणा किंवा आपल्या सावंतवाडी तालुक्याच्या संपूर्ण विकासामध्ये दीपकभाईंचा मोठा वाटा आहे. कारण आज दीपकभाईंनी जो निधी आणला आहे तो संपूर्ण शहरासाठी व आपल्या सावंतवाडी मतदारसंघासाठी जो आज विकास दिसतो, जी कामं आहेत आज सावंतवाडी शहरामध्ये ज्या ठिकाणी रहदारीचा मार्ग होता त्या ठिकाणी स्लॅब ओळावरती स्लॅब घालून एक रहदारीचा मार्ग जो ट्रॅफिक जाम होत होता, ज्यामुळे शाळेच्या विद्यार्थ्यांना मोठा एक तासाभराचा जो वेटिंग करावा लागत होता ते थांबलेला आहे. त्याचप्रमाणे ज्या पहिल्यांदा ज्या पिवळ्या लाईट होत्या संपूर्ण शहरामध्ये, या आज कुडाळसारख्या मतदारसंघामध्ये अजूनही त्याच लाईट आहेत, पण आज सावंतवाडी तालुक्याचा जो विकास झाला आहे तो आज सगळ्या LED light आहेत. त्याचप्रमाणे ज्या ज्या ठिकाणी हायमासची गरज होती तो संपूर्ण आपल्या आमदार स्थानिक विकास निधीमधून दीपकभाईंच्या माध्यमातून जो आलेला निधी आहे त्यामुळे आज संपूर्ण सावंतवाडी शहर म्हणा किंवा सावंतवाडीच्या तालुक्यामध्ये असलेली सर्व ग्रामीण विभाग या ठिकाणी प्रकाशाचा लखलखाट झालेला आहे. अशा प्रकारे दीपकभाईंचा जो विकासाचा धडाका आहे तो असाच चालू ठेवण्यासाठी आज जो युवकांचा पाठिंबा, महिला वर्गाचा जो पाठिंबा आहे यावरून निश्चितच आहे की दीपकभाई केसरकर हे प्रचंड बहुमताधिक्याने निवडून येतील.